नमस्कार मंडळी, Online Madhaमध्ये मी बाबासाहेब लोंढे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आता आहोत माढा तालुक्यातील अंजनगाव खेलोबा या ठिकाणी. आपण जाणताच नुकतीच मे महिन्याच्या कडक उन्हामध्ये लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि लोकसभेचा कडक उन्हामध्ये उठलेला धुरळा मृगाच्या आणि रोहिणीच्या पावसानं शांत झालेला आहे. मात्र या शांततेमध्ये आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. आपण जाणताच माढा विधानसभेमध्ये गेली तीस वर्ष आमदार बबनदादा शिंदे यांचं एक हाती वर्चस्व आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार बबनदादा शिंदे यांनी ज्यांचा प्रचार केला ते कमळ बॅकफुटला जाऊन तुतारीची सरशी झाली आहे आणि तेव्हापासून बबनदादा शिंदेच्या विरोधात अनेक नेते Vidhansabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, ज्यामध्ये टेंभुर्णीहून संजय कोकाटे इच्छुक आहेत, घाटणे येथून संजय पाटील घाटणेकर इच्छुक आहेत, त्याच्यानंतर मोडणीमधून शिवाजीराजे कांबळे हे सुद्धा इच्छुक आहेत. याशिवाय माढ्यामधून माढ्याच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे या इच्छुक आहेत. तर आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडून यावेळी त्यांच्याऐवजी त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे निवडणूक लढणार असल्याची बातमी हाती आलेली आहे. तर याबाबत नेमका लोकांचा सूर काय आहे, विधानसभेची हवा काय आहे, सूर काय आहे आणि जन जनमानसामध्ये येत्या काळामध्ये आमदार म्हणून कुठला नेता लोकांना हवा आहे, त्याबाबत चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी अंजनगावमध्ये आज आलेलो आहेत. या ठिकाणी अंजनगावमधले स्थानिक नागरिक आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, आता जी नावं सांगितली या चेहऱ्यापैकी तुम्ही माढ्याचा भावी आमदार म्हणून कुठल्या चेहऱ्याला पसंती द्याल, काय सांगाल?
पवार साहेब जी देतील ते उमेदवाराला पसंत करणार.
म्हणजे पवार साहेब म्हणजे शरद पवार साहेब, म्हणजे शरद पवार साहेब हाच तुमचा पक्ष, म्हणजे ते ज्यांना तिकीट देतील
हां. हां, त्यांना आपण सहकार्य करणार.
तुम्ही त्यांच्यासोबत असणार आहे. तर या ठिकाणी हे जुने कार्यकर्ते आहेत, ते सांगत आहेत की पवार साहेब ज्या नेत्याला तिकीट देतील त्याच्या पाठीमागं ते आणि त्यांचं जे काही मित्रमंडळ आहे ते असणार आहे.
ए उभं ए
याबरोबर अंजनगावचे विद्यमान सरपंच पप्पू चौगुले आपल्यासोबत आहेत. आता जी नावं सांगितली की ज्यामध्ये रणजितसिंह शिंदे, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, मिनल साठे, शिवाजीराजे कांबळे या नावामधून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल?
रणजितभाई शिंदे.
रणजित भैया शिंदे यांना पसंती असल्याचं पप्पू चौगुले हे सांगत आहेत. तर त्या पाठीमागे काय सांगाल, म्हणजे रणजित भैया शिंदे यांचंच नेतृत्व आमदार म्हणून पुढे आणण्यासाठी नेमकं त्यांच्यामध्ये असे कुठले गुण आहेत किंवा काय सांगाल नेमकं?
गेली तीस वर्ष झालं आदरणीय बबनदादांनी ह्या तालुक्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे. त्याबरोबर माझ्या गावाचाही विकास झालेला आहे. चिनामाडा उपसा सिंचन योजनेचं पाणी आताच आमचं गाव समाविष्ट झालं आणि भविष्यात महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये त्या कामाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आणि विकासाचं व्हिजन ह्या तालुक्याचं काय आहे ते आदरणीय रणजित भाईंच्या डोक्यात आहे. अभ्यासू नेतृत्व आहे, इंजिनियर माणूस आहे. चार कारखाने अतिशय सक्षमपणे चालवून त्यांना शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दर देऊन शेतकऱ्यांचा विकास करण्याबरोबर आता त्यांनी धवल क्रांतीचं काम हाती घेतलं. जिल्हा दूध संघ बंद पडलेल्या अवस्थेत होता, आता त्यांनी चेअरमन झाल्यापासून अतिशय चांगली स्थिती दूध संघाची आहे. बाराव्या चौदाव्या दिवशी संघाचं पेमेंट दहा दिवसाला होत आहे आणि विकासाचा मोठा अनुभव आदरणीय दादांचा त्यांच्यासोबत आहे, दूरदृष्टी आहे. त्याच्यामुळं ह्या तालुक्याची जनता लोकसभेचं इलेक्शन वेगळं आणि विधानसभेचं इलेक्शन वेगळं. का तर लोकसभेला भाजपावर जनता नाराज होती, भाजपावर नाराज जनता असल्यामुळं ह्या तालुक्यातून बावन्न हजाराचा लीड गेला. तशी परिस्थिती विधानसभेला राहणार नाही. सक्षम सक्षमपणे रणजित भाईचं नेतृत्व Madha तालुका अतिशय चांगल्या पद्धतीने स्वीकारून चांगल्या मताधिक्याने आदरणीय भैयासाहेबांना निवडून देण्यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करतील. आदरणीय दादांच्या पाठीमागं एक वेळा बबनदादांच्या पाठीमागं एक वेळा रणजित भाईंना आमदार करण्याची जी दादांचं चौऱ्याण्णव सालचं म्हणजे चौऱ्याण्णव साल सालीचे जे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्याची ज्येष्ठ मंडळाची सगळी टीम आदरणीय भैयासाहेबांच्या बरोबर आहे आणि आम्ही युवक वर्ग आहोत. युवक युवकांच्या दृष्टीनं भैयांचं नेतृत्व अतिशय सक्षमपणे ह्या तालुक्यामध्ये चांगलं आहे, एवढं माझं मत आहे.
एकंदर बबनदादा नंतर रणजित भैयांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे असं पप्पू चौगुले सांगत आहेत की ज्यांनी डबघाईला आलेला दूध संघ पुन्हा नावारूपाला आणला. त्याचबरोबर साखर कारखान्यांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार असेल, ऊसाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावल्याचे पप्पू चौगुले यांनी सांगितलं आहे. याबरोबर दुसरे तरुण कार्यकर्ते विनायक चौगुले आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, म्हणजे आता जी नावं सांगितली ह्या चेहऱ्यामधून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल आणि ती का असेल?
आदरणीय रणजित सिंह शिंदे यांना माझी पसंती असणार आहे, कारण धवल क्रांती, कृषी क्रांती, याच्यानंतर औद्योगिक क्रांतीनंतर माढा भागात आम आमच्या विशेष करून शिक्षणाची सोय नव्हती. आज माढ्यामध्ये आर्या पब्लिक स्कूल काढलं, त्याच्यानंतर फार्मसी कॉलेज काढलं आणि लवकरच आता ॲग्रीची सुद्धा ॲडमिशन चालू होतील. म्हणजे विकासाचं व्हिजन असणारं युवा नेतृत्व म्हणून आदरणीय भैयांकड संपूर्ण तालुका बघतोय. त्याचबरोबर आदरणीय भैयासाहेब सभापती असताना या तालुक्यामध्ये पाणलोट क्षेत्रातून जी कामं झाली ती भूतो न भविष्याची अशी झाली. म्हणजे शेतीच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत गंभीर असणारं नेतृत्व हे रणजित भैयांचं आहे. आमच्या शेवटचं टोक आहे अंजनगाव खेलोबा माढा Vidhansabha मतदारसंघातलं. उजनी धरणाचं पाणी गेल्या तीस वर्षापासून या गावात यासाठी शिंदे प परिवारानं जीवाचं रान केलं आणि भैयांनी सहा महिन्यांपूर्वी विठ्ठलराव शिंदे कारखान्यावर मागणी केली की ही योजना आता मार्गी लागणं गरजेचं आहे आणि गेल्या आठवड्यातच त्या योजनेला मंजुरी आलेली आहे. दोन महिन्यात त्याचे काम सुरू होऊन आमच्या परिसरात उजनीचं पाणी येणार आहे, त्यामुळे आम्ही भैयांच्या पाठीशी राहणार आहे.
एकंदर बबनदादांची उमेदवारी असल्यानंतर जसं एक दादांच्या विरोधात सकारात्मक वातावरण होतं किंवा असायचं किंवा कार्यकर्त्यांचं मोहोळ दादांसोबत असायचं, ती हवा, ती वारा आणि तसं वातावरण रणजित भाईंसोबत राहील का, याबाबत याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के रणांगण आणखी लांब आहे, परंतु ज्यावेळेस भैयांचा उमेदवारी अर्ज दाखल होईल त्यावेळेस बबनदादांच्यासाठी पंच्याण्णवला जी परिस्थिती होती त्यानंतर वेळोवेळच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या अगोदर वेगळंच वातावरण असायचं आणि दादांनी फॉर्म भरल्यानंतर वेगळंच वातावरण व्हायचं. तशीच अवस्था भैयासाहेबांच्या बाबतीत देखील होईल, कारण दादांचं जे कार्यकर्त्यांचा संच आहे तो भैयांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहील.
यानंतर आता आपण बघता की गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड राजकीय उलथापालथ झाली. अनेक विरोधातले नेते एका बाकावर बसत आहेत आणि एका बाकावर बसणारे अनेक नेते आता विरोधी बाकावर बसत आहेत. या परिस्थितीमध्ये आपण बघता की संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात सुद्धा बरेच पक्षांतर्गत फोडाफोडी झाली असेल, या पक्षातले त्या पक्षात गेलेले आहेत, त्या पक्षातले या पक्षात आलेले आहेत. तर याचा काय परिणाम माढा विधानसभेच्या रणांगणावर किंवा माढा विधानसभेच्या निवडणुकीवर होईल का? आणि याच्या पलीकडे जाऊन रणजितसिंह शिंदे यांनी कुठल्या पक्षातून निवडणूक लढवावी असं तुम्हाला वाटतं?
भैयासाहेब हाच आमचा मुळात पक्ष आहे, शिंदे परिवार हाच पक्ष आहे. परंतु एखाद्या पक्षात जायची जर वेळ आली तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे जाऊन तुतारी चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवावी. जर पवार साहेबांनी नाही उमेदवारीची दखल घेतली तर अपक्ष म्हणून ते रिंगणात राहावेत ही आमची अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली की उलथापालथ बरीच राजकारणात झाली, त्याचं आमच्या गावातलं उदाहरण सांगतो. फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या सरकारने रस्त्याच्या कामावर आपल्या तालुक्यातला स्टे दिला आणि त्या स्टेमध्ये अंजनगावमध्ये दहा लाख रुपयाची कामं अडकली. कामं तर पूर्ण झाली पण बिलं निघली नाही. ते त्याच्या विरोधात जिल्हा परिषद सदस्य शंभूराजे मोरे आणि शिवाजीराव पाटील यांना बबनदादांनी कोर्टात पाठवलं. स्वतःच्या खिशातले पाच लाख रुपये घालून ते स्टे तो स्टे उठवला. मला एकच सांगायचं होतं की जी जी विकास कामं दादांनी मंजूर केली त्या विकास कामांना शिंदे आणि फडणवीस सरकारनं स्टे दिलता आणि ती विकास कामं पुढे नेण्यासाठी आदरणीय दादांनी त्या सरकारला पाठिंबा दिला. त्या सरकारशी आपण बांधील राहायचं काय कारण नाही.
आत्ताच या नेत्यांनी सांगितलं होतं की शरद पवार साहेब जो नेता देतील किंवा ज्यांना उमेदवारी देतील त्यांच्या पाठीमागं आम्ही असू. आता ह्यांनी सांगितलं की रणजितभाई शिंदे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून निवडणूक लढवावी. जर शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून रणजितभाई शिंदे उभा राहिले तर तुम्ही कोणासोबत असाल?
नाही, शरद पवार जो उमेदवार देतील त्याच्याच पाठीमागे राहणार आम्ही.
म्हणजे शरद पवार साहेब हाच तुमचा पक्ष म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे.
चालतंय, ये. गाडी नाही माझ्याकडे.
याबरोबर अंजनगावमधील दुसरे तरुण कार्यकर्ते अंकुश लटके आणि लखन डोके हेही या ठिकाणी बोलण्यासाठी आहेत.
कोण देते गाडी आपल्याला? सरपंच देते
एकंदर आपण ऐकलं की माढा विधानसभेची रंगत वाढत चाललेली आहे आणि अजून निवडणूक जरी चार पाच महिने लांब असली तरी आतापासून बऱ्याच नेत्यांनी गावभेट दौरे सुरू केलेले आहेत.
पंपावर जाणार ते शिवाय नाही.
अनेक नेते मंडळी घराबाहेर पडून थेट कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहेत. त्या पार्श्वभूमीवर मगाशी जी नावं सांगितली त्या सगळ्या नावातून तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल?
अं, शिंदे परिवाराला, कारण शिंदे परिवाराचं कसं आहे, तीस वर्ष झाले दादा आमदार आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा दादा अपक्ष निवडून आले छत्री या चिन्हावर. त्यावेळी दादांना मंत्रिपद मिळत होतं. तर दादांना मंत्रिपदाला लात मारून आमच्या चिन्ह बोधगाव जोड्याला निधी सरकारकडून घेऊन अं, शेतकऱ्याच्या पाण्यासाठी महत्त्वाचा प्रश्न केला आणि तिथूनच दादाची आमदार आमदारकी कारकिर्दी सुरुवात झाली. आणि दादा त्यावेळी दूध संघाचे चेअरमन होते. दादांना सलग तीस वर्ष माढा तालुक्याचा कारभार पाहिला आणि विकासाची गंगा वाहिली. आणि गंगा वाहिल्यानंतर आता दादाचं वय झाले, त्या वयाच्या कारणास्तव भैया तरुण नेतृत्व आहे, त्यामुळे भैयांना संधी द्यावी. कारण दादाही दूध संघाचे चेअरमन असतानाच अं, आमदार झाले आणि तोच योग आलेला आहे की भैयाही दूध संघाचे चेअरमन आहेत आणि भैया आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही तरुण कार्यकर्ते हे दादाच्या नेतृत्वावर मान्य मान्य करूनच भैयाला आमदार करणार आहोत आम्ही.
म्हणजे बबनदादाही आमदार होण्यापूर्वी सभापती होते आणि मला वाटतं रणजित भाई पण माढा तालुका पंचायत समितीचे सभापती होते आणि ज्या वेळेला बबनदादा आमदार झाले त्यावेळेला आमदार बबनदादा जिल्हा दूध संघाचे चेअरमन होते आणि रणजित भाई पण चेअरमन आहेत.
हां, सभापती होते त्यावेळी, पण दूध संघाचे जे
एकंदर हा तीस वर्षानंतरचा दुर्मिळ योगायोग आहे आणि या योगायोगावरून येणाऱ्या विधानसभेमध्ये किंवा येणाऱ्या कालखंडामध्ये आमदार रणजितसिंह शिंदे हे नाव माढा विधानसभेमध्ये आपल्याला ऐकायला मिळेल असं अंकुश लटके यांचं म्हणणं आहे.
आले विधान निश्चित. आणि आणि आणखी की रणजित भैया की दा दा पवार साहेबाकडूनच तिकिटाची मागणी करा हे पण मान्य आहे आम्हाला. पण पवार साहेबांनी जर ते नाकारलं तर बबनदादाची जुनी छत्री रणजित भैयाने घ्यावी हे आमचा आग्रही मा- मा- मान्य आहे, म्हणजे मागणी आहे.
हम्म, हम्म,
आणि दादा भैयाने छत्री घेतली की जे दादाचं नेतृत्व होतं तेच कार्यकर्ते घेऊन दादाच्या भैयाला छत्री घेऊन आम्ही पांघरून पावसाची छत्री घेऊन निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म, काय सांगाल?
अं, कालच्या लोकसभेला आम्ही अं, शरद पवार साहेबांचं तुतारीचं आम्ही काम केलं, पण आम्ही त्यावेळेस ठरवलं होतं की लोकसभेला शरद पवार आणि विधानसभेला दादा. यावेळेस रणजित भाईला आम्ही सहकार्य करणार आहे आणि त्यांना आमदार करणार आहे. अं, त्या जे पा- पाठीमागे तीस वर्षात बबनदादांनी माढा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे विकास कामं केलेले आहेत, त्यामुळं रणजित भैया पण त्याप्रमाणे कामं करतील अशी अपेक्षा आहे. आणि परवा कालच आमच्या गावात मिटिंग झाली भैयांची, त्यावेळेस आम्ही सर्वांनी भैयांना सांगितलं की आपण शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करून अ, उमेदवारीची मागणी करून आपण तिथून उभं राहावं, आपला विजय विजय निश्चित आहे.
आता लोकसभेचं जे चित्र होतं की लोकसभेला तुतारीला मिळालेली अनपेक्षित आघाडी, तर हे वारं सध्या नेमकं ह्याच्याकडे ह्या ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता की कालच्या Loksabha निवडणुकीमध्ये एकंदर सगळे नेते कोणाकडे तर कमळाकडे होते, मात्र अनपेक्षितपणे तुतारीनं प्रचंड मताधिक्य घेतलेलं आहे. म्हणजे हे चित्र असंच राहील की नेमकं काय सांगाल?
नाही, लोकसभेचं कसं होतं की अ, जनता एका बाजूला आणि नेते मंडळी एका बाजूला, जनता पूर्ण भाजपाच्या विरोधात होती. मग आता आम्ही सर्वांनी दा भैयासाहेबांना विनंती केली की तुम्ही शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करून अ, तुतारी हातात घेऊन उमेदवारी घ्यावी.
आणि आरक्षणामुळे बी नाराज होती जनता थोडा.
पवारसाहेब नक्कीच विचार करतील.
एकंदर अ, माढा मतदारसंघ असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडे पवार साहेबांचा करिश्मा अजूनही पाहायला मिळत आहे. अ, या नेते मंडळींसाठी किंवा या कार्यकर्त्यांसाठी अ, यांचं नेतृत्व म्हणून रणजितभैया शिंदे यांना जरी पसंती असली तरी अ, राज्याचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व म्हणून त्यांची पसंती अ, शरदचंद्रजी पवार साहेब यांना आहे.
एक एक
तर आपण होतो माढा तालुक्यातील अंजनगाव या गावामध्ये विधानसभेचा लेखाजोगा आणि विधानसभेचा आलेख घेण्यासाठी आलो होतो. आपण अ, या अंजनगावमधील काही तरुण कार्यकर्त्यांच्या, काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या मुलाखती ऐकलेल्या आहेत, ज्यामध्ये त्यांनी अ, बऱ्याच जणांनी रणजितसिंह शिंदे यांच्या नावाला पसंती दिलेली आहे. तर अ, या ज्येष्ठ अ, कार्यकर्त्यांनी शरद पवार साहेब जो नेता देतील, ज्यांना उमेदवारी देतील, तोच आमचा पक्ष, तोच आमचा नेता आणि तोच आमचा आमदार अशी भूमिका घेतलेली आहे. ऑनलाईन माढासाठी अंजनगावहून बाबासाहेब लोंढे, माढा, सोलापूर.
हम्म ते त्याची प्रतिक्रिया आहे बाबासाहेब.
दोघांची दोघांची घ्या, दोघांची घ्या.
लखनजी घ्या, लखनजी घ्या.